दवाखान्यातल्या गप्पा भाग बारावा. मी Doctor Vyankatrao Ghorpade, सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, सांगली. साधारण सत्याऐंशी ते नव्वदचा काळ आहे. त्या काळामध्ये एका दवाखान्यामध्ये मी काम करत असताना दवाखान्याच्या शेजारी शेजारी म्हणजे थोडंसं थोड्या अंतरावर नंदीवाले समाजाची एक वस्ती होती. तीस ते चाळीस घरं असावीत आणि त्या ठिकाणी पुरुष मंडळी चाणाक्षपणे संकरित कालवडी सांभाळायची, खरेदी करायचे. त्यासाठी मग त्या उपचारासाठी, कृत्रिम रेतनासाठी आणि किरकोळ कामासाठी ते आमच्या दवाखान्यात ते घेऊन यायचे आणि त्या माध्यमातून ती गाभण राहिल्या की साधारण साडेआठ नऊ महिने झाले की विकायच्या आणि येणाऱ्या पैशातून दुसऱ्या दोन कालवडी घ्यायच्या किंवा एक कालवड घ्यायची आणि पैसे बँकेत किंवा शिल्लक हात शिल्लक ठेवायचे. अशा पद्धतीनं त्यांनी चांगला व्यवसाय केला आणि स्थिरस्थावर झाले. आणि महिला मात्र गावातून आणि आसपासच्या खेड्यातून सुया, त्या बिब्बे किंवा हेअरपिन अशा काही किरकोळ वस्तू विकून ते उदरनिर्वाह करायचे. आणि मग हे त्यांचं नियमित चालू होतं. जवळजवळ सगळे पुरुष हाच व्यवसाय करायचे आणि त्यातून झोपड्यात जाऊन पक्की घरं होईपर्यंत त्यांची प्रगती मी जवळून पाहिली होती. दवाखान्यामध्ये ते नियमित कालवडी घेऊन यायचे. अत्यंत साधे उपचार. साधे म्हणजे काय की व्हिटॅमिन अ एची इंजेक्शनं, चांगलं मिनरल मिक्सचर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं आवडतं औषध लुगाल सायोडीन. या सगळ्या बाबीवर ते कालवडी तात्काळ गाभण राहायच्या. आणि हे ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं त्यावेळी मी थोडंसं चांगला आहार देण्याविषयी ज्यावेळी सूचित करायचो त्यावेळी ते चांगला आहारही द्यायला चालू केले. त्यामुळे त्याचा वेग चांगला वाढला.
त्याचा परिणाम असा झाला की त्यांची माझ्या त्या दवाखान्यावर आणि विशेषतः माझ्यावर खूप श्रद्धा बसली आणि नियमितपणे हा आमचा कार्यक्रम सुरू होता. आणि हे करत असताना तालुक्यामध्ये कुठेही ते कालवड खरेदी करत असताना त्यांचा माझ्यावर विश्वास असल्यामुळे ती कालवड खरेदीपूर्वी तपासणी जी आहे ती करण्यासाठी माझ्या गळ घालायची. काही वेळा जवळपास असेल तर माझ्या रुटीन व्हिजिटच्या वेळेत मी ते करून द्यायचो, पण ज्या वेळेला ते लांब असायचं त्यावेळी देखील ते मला थोडंसं अवघड व्हायचं. पण त्यांची श्रद्धा आणि एकंदरीत त्यांचं प्रेम बघून ते मला नाकारता यायचं नाही आणि मग मी जायचो, बघायचो, योग्य असेल तर त्याला घ्यायला सांगायचो आणि खूपच परमनंट असं काही त्याच्यामध्ये दोष असेल तर मी नाही म्हणून त्याला सांगायचो. आणि अशा पद्धतीनं ते सगळी वस्ती जवळजवळ तीस चाळीस कुटुंब उभी राहिली होती. ती मंडळी बोलत असताना कधीही आओ जाओ बोलवायची नाहीत, ते अरे तुरेच बोलवायचे. सुरुवातीला मला थोडंसं वाटलं वेगळं, पण नंतर एवढी सवय झाली की मलाही त्याचं काही वाटायचं नाही, कारण त्यांचं त्याच्यामागं असलेलं प्रेम हे खूप मला मोठं वाटायचं. आणि त्याच्या बाबतीत सुद्धा एक किस्सा असा घडला. एक वर्कॅम्प वंध्यत्व निवारण शिबिर मी ठेवलं होतं. त्या शिबिरामध्ये एक दोन कालवडी आल्या होत्या, त्या मंडळी घेऊन आले होते. त्यावेळेला तपासणी करण्यासाठी माझे अधिकारी तिथं होते आणि ते तपासत असताना ते अरे तुरेच त्यांनी बोलायला सुरू केल्यानंतर ते थोडेसे म्हणजे त्यांना समजलं नाही हे काय भानगड आहे. मग मीच त्यांना थोडं समजावून सांगितल्यानंतर ते थोडे शांत झाले, तपासणी वगैरे करून दिली आणि ते गेले. तर अशा पद्धतीनं त्या मंडळींचं झालेली प्रगती, त्यांची झालेली पक्की घरं, त्यांच्या अंगावरचे चांगले कपडे, त्यांची शाळेत जाणारी मुलं, हे सगळं पाहिल्यानंतर खूप आनंद वाटायचा आणि आनंद व्हायचा आपल्या डोळ्यासमोर. आणि एका छोट्या मदतीतून आपल्याला हे सगळं साध्य करता आलं याचा आनंद थोडासा वेगळाच. आणखीन एक किस्सा यांच्यामध्ये असा घडला होता. माझे चिरंजीव आणि कन्या लहान होत्या आणि त्यांना रेल्वे प्रवास करायचा होता आणि म्हणून त्यांनी हट्ट धरला होता की आपण कोल्हापूर किंवा सांगलीला जाताना रेल्वेने जायचं. मग ठीक आहे म्हटलं मी, आणि असंच एक वेळा सवड काढून त्यांना मी वाठा स्टेशनला गेलो आणि तिथून रेल्वेने मी सांगलीला जायचं ठरवलं.
त्यावेळेला आम्ही सगळे व्यवस्थित कपडे करून आणि मी वाठार स्टेशनला रेल्वे पकडायची म्हणून तिथं बस बसमधून उतरलो. उतरल्यानंतर तिथं थोडा वेळ थांबलो, सकाळची वेळ होती, रेल्वेला थोडा वेळ होता. आणि मग मी माझ्या सौ आणि दोन्ही मुलं असं चौकोनी कुटुंब आम्ही आपलं व्यवस्थित एका बाजूला असं उभा राहिलो होतो. आणि त्याच वेळेला एक तीन त्या नंदीवाली समाजातल्या स्त्रिया, त्या ज्या मला चांगल्या ओळखत होत्या, त्या तिथंपर्यंत आल्या होत्या. आणि त्यांनी मला पाहिल्यानंतर त्या आल्या. आल्यानंतर मी ओळखीचे असल्यामुळं मी हसलो. माझे कुटुंबीय सगळे असे उभा बसले उभा राहिले होते. तशी स्टँडवर गर्दी होती. मी अगदी त्या काळात सफारी वगैरे घालून उभारलो होतो. आणि त्या महिला आल्या आणि माझ्याशी बोलायला लागल्या, काय डॉक्टर कुठं चालला, तुझी बायको वाटतं, पोरं लय गोड आहेत, असं सगळं त्यांनी सुरू केल्यानंतर आता सौना हे माहिती होतं, मी आधीमध्ये कधीतरी बोलायचो की असा तसं हे असा काही दवाखान्यातल्या काही गोष्टी आमच्या शेअर केल्यामुळे त्यांना माहीत होतं. आणि तोपर्यंत ही मुलांनाही कळेना, एस टीतली किंवा स्टँडवरची मंडळी बघायला लागली, माणूस सुशिक्षित दिसतोय आणि हे काय बोलत उभा राहिलाय. मग मी सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि मग मी तिथून रेल्वे स्टेशनमध्ये आत निघून गेलो. तर हे एक असं होतं की त्या तीस चाळीस घरं आणि त्यांची प्रगती, त्याच्यामध्ये असलेला आपला दवाखान्याचा किंवा पशुसंवर्धन विभागाचा सिंहाचा वाटा हा खूप मोठा होता. तो इतका मोठा होता, आश्चर्य वाटेल, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या वेळेला त्या मंडळीवर असलेला दवाखान्याचा आणि आमचा पगडा पाहून गावातील सर्वपक्षीय नेते संध्याकाळी दवाखान्यात किंवा बाहेर जिथं भेटेल त्या ठिकाणी अडून काही मंडळी तरी थेट असे सूचित करायचे की आम्हाला मतं मिळतील या पद्धतीनं त्यांना जरा सांगितलं तर बरं होईल साहेब. म्हणजे इतक्यापर्यंत त्या गोष्टी त्या ठिकाणी गेल्या होत्या. तर अशा पद्धतीने गरीब समाज, त्यांनी चाणाक्षपणे निवडलेला तो व्यवसाय आणि त्या व्यवसायातून त्यांनी केलेली प्रगती, त्यासाठी आपण केलेली छोटीशी मदत हे किती दूरवर जाऊ शकतं हे ज्या वेळेला आपण पाहतो आणि कधीतरी त्याचं सिंहावलोकन करतो त्यावेळेचा जो आनंद आहे तो खरोखरच अवर्णनीय आहे. धन्यवाद.